90च्या दशकात आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने सगळ्यांवर भुरळ पाडणारी अभिनेत्री म्हणजे karishma kapoor. वयाच्या 17व्या वर्षी करिश्माने प्रेम कैदी या सिनेमातून bollywoodमध्ये पदार्पण केले. त्यानंतर करिश्माचे राजा हिंदुस्तानी, बीवी नंबर 1, दिल तो पागल है यांसारखे अनेक सिनेमे गाजले. पण लग्नानंतर करिश्माने सिनेमांमधून ब्रेक घेतला. पण चाहते मात्र तिला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी नेहमीच वाट पाहत होते. 2012 साली karishma शेवटची मोठ्या पडद्यावर दिसली होती. अखेर 11 वर्षांनंतर मर्डर मुबारक या सिनेमातून तिने दमदार comeback केला आहे. शहनाज नुरानी या एका विचित्र आणि नवीन भूमिकेत karishma दिसून आली आहे. तिची ही भूमिका प्रेक्षकांना देखील चांगलीच आवडली आहे. यामध्ये एका जिम ट्रेनरची हत्या झालेली दाखवण्यात आली आहे आणि या हत्येच्या आजूबाजूला फिरणारी या सिनेमाची कथा आहे. काही दिवसांपूर्वी karishma सिनेमाच्या प्रमोशन दरम्यान आपल्या comeback बद्दल भाष्य करताना दिसली. त्यावेळी ती म्हणाली, तुम्ही याला comeback का म्हणताय हेच मला समजत नाही. लोक खूप लवकर आणि सहज comeback हा लेबल देऊन मोकळे होतात, पण हा comeback नाहीये. मी फक्त माझ्या मुलांना वेळ देण्यासाठी थोडे दिवस माझ्या कामापासून लांब गेली होती, कारण मी खूप लहान वयात काम करायला सुरुवात केली होती. मी शाळा सुटली की डायरेक्ट शूटिंग करायला जायची. वर्षाला माझे 8 ते 9 सिनेमे रिलीज व्हायचे आणि देवाच्या कृपेने त्यातील काही सिनेमे हिट देखील झाले होते. तर मर्डर मुबारक हा सिनेमा तुम्ही पाहिला आहात का? यातील karishma kapoorची भूमिका तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.